नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण इतर विषयाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी. पहिलं, आदिवासींच्या होळीला सुमारे 800 वर्षाचा इतिहास आहे. दुसरं, लेखिकेचे आई वडील बोरगावला पालावर जाण्याची तयारी करीत होते. तिसरं, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या. 4, वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण व ध्वनी प्रदूषण वाढते. ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा. झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, कारण जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. दुसरा प्रश्न, तहान भूक विसरून वासरू काय करते? उत्तर, तहान भूक विसरून वासरू साऱ्या रानभर हुंदडते. तिसरा, आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, नको असलेल्या टाकाऊ वस्तूंना व वापरलेल्या टाकाऊ वस्तूंना आपण कचरा असे म्हणतो. चौथा प्रश्न, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरड, हिंगाणी, गाडगी ही मातीची भांडी असायची. प्रश्न दुसरा अ, विरुद्धार्थी शब्द लिहा 3 गुणांसाठी. 1, आरोग्य, अनारोग्य, गरीब, श्रीमंत, आता, नंतर. त्यानंतर प्रश्न दुसरा, समानार्थी शब्द लिहा 3 गुणांसाठी. 1, जग, पृथ्वी, दुनिया, निर्मळ, स्वच्छ, सकल, संपूर्ण, स्त्री, पुरुष, बैल, गाय, पुस्तक, पुस्तक. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा 2 गुणांसाठी. 1, हात पसरणे, अर्थ भीक मागणे. वाक्य, पैसे मागण्यासाठी सर्वच भिकारी लोकांसमोर हात पसरतात. ब भाग, तुमचा मित्र मैत्रीण लिहिताना अनेक चुका करते, तुम्ही काय कराल? उत्तर, माझी मैत्रीण लिहिताना अनेक चुका करत असेल तर मी तिला समजावून सांगेल आणि तिच्याकडून त्या चुका दुरुस्त करून घेईन. रोज शुद्ध लेखन लिहायला सांगेन. जोडाक्षराचे वाचन लेखन सुद्धा मी तिच्याकडून करून घेईल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला द्वितीय सत्राच्या संकलित मूल्यमापनाच्या प्रश्नपत्रिका हव्यात की नाहीत ते सुद्धा कळवा. Thank you.